ग्रामसेवक आणि सरपंच यांच्या निष्काळजीपणामुळे खातखेड बोंडगाव विकासापासून कोसो दूर. ही आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोंडगाव, जी पंचायत समिती शेगावच्या अंतर्गत येते. या शाळेमध्ये विद्यार्थ्यांकरिता अतिशय सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे. डिजिटल युगामध्ये विद्यार्थ्यांना शिकवणीकरिता टीव्हीचा संच सुद्धा आहे. शाळेतील भिंतींवर काही म्हणी सुद्धा लिहिलेल्या आहे. चिमुकल्यांना शाळेची ओढ लागावी याकरिता अंगणवाडी खेळणी सुद्धा आहे. एकंदरीत जी आहे ती शिक्षण व्यवस्था चांगली आहे, पण काय याला विकास म्हणावं नाही, कारण हे पहा, सुंदर गाव पुरस्कृत असलेले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजनेअंतर्गत गट ग्रामपंचायत खातखेडची इमारत, जिच्या दारावर भलं मोठं कुलूप लागलेलं आहे. या इमारतीची एकही खिडकी सुरक्षित नसून संपूर्ण काचा फुटलेल्या आहेत. खिडकीमधून आत बघितले असता छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सोबत जिल्ह्याचे खासदार प्रतापराव जाधव यांचे चित्र लागलेले आहेत. माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेवर लागलेला हा हार सांगतो की हे ऑफिस किती दिवसांपासून बंद आहे. तर दुसऱ्या रूममध्ये पाण्याच्या बाटल्या ठेवलेल्या असून यामुळे असं वाटतं की येथून का पाण्याचा व्यवसाय होतो. गावामध्ये रोगराई पसरू नये या दृष्टिकोनातून घेतलेली फॉगिंग मशीन येथे धूळ खात आहे. हजारो रुपये खर्च करून आलेल्या खुर्च्या तशाच पडलेल्या आहेत. दारांवर व भिंतीवर जाळांचं जाळच पसरलेलं दिसते. गावामध्ये प्रमुख रस्त्यांवर पेवर नाही किंवा काँक्रिटीकरण नाही. रस्त्यांवर चिखलांचं साम्राज्य आहे. तर गावामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. जेव्हा की गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार गावामध्ये आमदार संजय कुटे यांच्यामार्फत पाण्याच्या पाईपलाईनचे उद्घाटन झाले, नारळही नारळही फोडल्या गेलं, पण पाणी तर दूर पाईपलाईन सुद्धा नाही. कारण काय, कदाचित या ठिकाणी सरपंच आणि ग्रामसेवक कमी पडले. या ग्रामपंचायतीमध्ये मागील दहा वर्षांपासून थारकर परिवाराची एक हाती सत्ता असून आज रोजी शीतल रामेश्वर थारकर या सरपंच आहेत. या अगोदर यांचे पती रामेश्वर थारकर हे सरपंच होते. मागील अनेक वर्षांपासून गावाचा किती विकास झाला असावा हे समजून घ्या. आमच्या प्रतिनिधीने ग्रामसेवकांना याबद्दल माहिती विचारली असता त्यांच्याकडून आचारसंहिता आहे, माहिती देता येत नाही, आम्हाला विचारू नका अशी उद्धट वागणूक मिळाल्याचे समजते. म्हणजे ग्रामसेवकांचे स्वतःचे घर टकाटक, मात्र ग्रामपंचायतीची इमारत धूळ खात, त्यावर व्हिडिओही गुपचूप आहेत. पत्रकारांचं माहिती मिळत नसेल तीही लोकप्रतिनिधींनी केलेल्या विकास कामांची, तर अशी धारणा होती की यात पाणी तर मुरत नाही ना, हेही समजणे ते महत्त्वाचे आहे.